Welcome in Jaya's kitchen. तर आज आपण बनवलेली आहे शेंगदाण्याची सुकी चटणी. भाजी नसेल तर पटकन झटपट अशी होणार आहे. तर त्यासाठी आपण इथे शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी भाजून घेतलेले आहे ते शेंगदाणे. 3 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि एक छोटासा मीडियम साईजमध्ये टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी आणि 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या आपण इथं घेतलेल्या आहेत. तर आता आपण गॅसच्या फ्लेमवर टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या चांगल्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तर बघा बरं, आता आपलं टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या खरपूस भाजून झालेल्या आहेत आणि आता सहज त्याची साल निघते टोमॅटोची, तर आपण त्याची साल काढून घेऊया. टोमॅटो थंड होऊन काढली तरी हरकत नाही. तर सर्व जिन्नस आपण हे एका मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं घालूया आपण त्यात चवीपुरतं. बघा बरं, जाडसर अशी आपली चटणी मिक्सरच्या भांड्यात तयार आहे. भाजी नसेल तर कधीही आपण ही चटणी भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. बघा बरं, आपली ही चटणी खूप छान लागते चपातीसोबत, भाकरीसोबत. तुम्ही घरात नक्की ट्राय करा. ह्याच्यात पाणी घालून पातळ चटणीसुद्धा खूप छान होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. खूप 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 धन्यवाद.